MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
मारेगाव न्यायालयातर्फे कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर संपन्न. मारेगाव तालुका विधी सेवा समिती व मारेगाव वकील संघ याच्या संयुक्त विद्यमाने जागतिक आदिवासी दिनानिमित्त 9 ऑगस्टला न्यायालयातर्फे कायदेविषयक माहिती असणाऱ्या विविध पुस्तकांचे येथील मार्डी चौकमध्ये नागरिकांना वाटप करण्यात आले. यावेळी मारेगाव न्यायालयातील ॲडव्होकेट मेहमूद पठाण, न्यायालय कर्मचारी श्री पांडुरंग वासाड तसेच श्री मोरेश्वर कणकुंटवार, श्री के. एन. जाधव व सागर मडावी हजर होते. याचबरोबर आंतरराष्ट्रीय युवा दिनानिमित्त 12 ऑगस्टला शहरातील मुख्य बाजारपेठ व डॉक्टर आंबेडकर चौकात युवकांना व नागरिकांना विविध कायद्यांबद्दल पुस्तकेचे वाटप करण्यात आले. यावेळी मारेगाव न्यायालयातील ॲडव्होकेट नितीन जुनघरे, ॲडव्होकेट मेहमूद पठाण, ॲडव्होकेट आशिष पाटील, ॲडव्होकेट रुपाली गाणार, ॲडव्होकेट मेघा कोडापे यांच्यासह मारेगाव न्यायालयाचे कर्मचारी पांडुरंग वासाड, मोरेश्वर कणकुंटवार, एन. एन. जाधव व सागर मडावी यांनी सहकार्य केले. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, मारेगाव.